नमस्कार, मी वंदना सलवदेव वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, जसं आपण आजारी पडल्यानंतर औषध देतात, ती कडू गोळी असते, ते आपण पटकन घशात घालून गिळतो. पण एखादी चॉकलेट असेल गोड, एखादी गोड गोळी असेल तर ते आपण चघळत असतो. अगदी तसंच आपल्या आयुष्यात येणाऱ्या कटू गोष्टी, आपला अपमान असेल, आपला अपयश असेल किंवा आपल्यावरती टीका टिप्पणी होत असेल, तर अशा ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या पटकन आपल्याला गिळता आल्या पाहिजेत. त्या जर आपण चघळत बसलो, अपमान, अपयश किंवा टीका टिप्पणी जर आपण चघळत बसलो तर आयुष्यामध्ये आपल्या स्वतःच्याच कटुता किंवा कडवटपणा येईल. म्हणून ह्या गोष्टी गिळणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या सुखदायक आहेत, ज्या चांगल्या आहेत, ज्या सात्विक आहेत, अशा गोष्टींना आपण सतत आठवून ह्या नकारात्मक गोष्टी त्याखाली दबल्या गेल्या पाहिजे, सकारात्मक गोष्टीच्या खाली. असं जीवन आपल्याला जगता आलं पाहिजे. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.